नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, गडचिरोली जिल्हा परिषदेमार्फत आरोग्य खात्यातील नवीन कंत्राटी पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणती कोणती पदे भरण्यात येणार आहेत, तसेच त्या पदांकरिता काय आवश्यक शैक्षणिक अर्हता ठेवण्यात आलेली आहे, कॅटेगरी वाईज जागा किती आहेत आणि अर्ज सादर करण्यासाठीची एकंदरीत प्रोसिजर काय असेल, सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यामध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जिल्हा परिषद गडचिरोली या जिल्ह्यासाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, पहा या ठिकाणी आरोग्य विभागामार्फत NHM अंतर्गत जी काही पदे भरण्यात येतात त्या पदांकरिता तुम्हाला कुठल्याही प्रकारची परीक्षा द्यायची गरज नसणार आहे. तुमचं सिलेक्शन हे तुमच्या अंतिम वर्षाच्या गुणांवरती डिपेंड असणार आहे. आपण ही PDF download करून घेऊया, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला अधिक माहिती जी आहे ते घेता येईल. ओके, सो ही PDF मी डाउनलोड करून घेतलेला आहे. यामध्ये पहा, एकूण 24 संवर्गातील रिक्त पदे भरण्यात येत आहेत. 172 जागा भरण्यात येत आहेत. दिनांक 29/6/2026पर्यंतच्या कालावधीकरिता कंत्राटी पद्धतीने भरण्यासाठी अर्हताप्राप्त इच्छुक उमेदवारांकडून फक्त गुगल फॉर्मच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. तुम्हाला फक्त गुगल फॉर्म भरायचा आहे, ऑनलाईन पद्धतीने फिलअप करायचा आहे. या गुगल फॉर्मच्या माध्यमातून हे अर्ज मागविण्यात येत आहेत इच्छुक उमेदवारांकडून. यामध्ये प्रथम पद आहे सुपर स्पेशालिस्ट. यामध्ये पहा अंतर्गत पद आहे, शैक्षणिक अर्हता पहा, कार्डिओलॉजिस्टमधून तुम्ही सुपर स्पेशालिस्ट असणं आवश्यक आहे, नेफ्रोलॉजिस्टमधून देखील आहे आणि कार्डिओलॉजिस्ट किंवा मेडिसिनमधून तुम्ही सुपर स्पेशालिस्ट असणे आवश्यक असणार आहे. SCसाठी एक जागा, VJAसाठी एक, ओपनसाठी एक जागा असणार आहे. 1,25,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाईल. नंतरचे जे काही स्पेशालिस्टचे पद आहेत यामध्ये ॲनेस्थेटिस्ट हे पद आहे, OBGY gynaecologist हे पद आहे, पॅडिट्रिशियन हे पद आहे, सर्जनचं पद आहे, फिजिशियन कन्सल्टंट मेडिसिन हे पद आहे, सायकेट्रिक्स हे पद आहे, ENT surgeon आहे आणि ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट हे देखील पद आहे. त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता ॲज पर जे काही एज्युकेशन आहे स्पेशालिस्टचे त्यानुसार तुम्ही पाहू शकता 75,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाईल. नंतर प्रोग्राम मॅनेजर पब्लिक हेल्थ पद आहे, त्यासाठी ST कॅटेगरीसाठी एक जागा आणि VJAसाठी एक जागा आहे. त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता एनी मेडिकल ग्रॅज्युएट कॅन्डिडेट आवेदन करू शकतात. MPH, MHA, MBA in health तुमचं असणं आवश्यक असणार आहे. 35,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिलं जाईल. नंतर डेंटल सर्जन हे पद आहे, 6 जागा आहेत. ओके, त्यासाठी देखील तुम्हाला चांगलं मानधन आहे, 30,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन असेल. वैद्यकीय अधिकारी हे देखील पद आहे, त्यासाठी BUMS MD with MCIM registration तुमचे असणे आवश्यक आहे. VJA या कॅटेगरीसाठी ही जागा आहे. 30,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन असेल. नंतरचे एक पद आहे वैद्यकीय अधिकारी आयुष पदवीधर हे पद आहे. त्यासाठी देखील VJA प्रवर्गातील उमेदवारासाठी ही जागा आहे आणि 28,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन असेल. नंतरचे जे काही पद आहे पहा, special educator. Okay, special educator हे पद आहे. त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता काय असेल? B.Ed in special education in the field of mental retardation हे तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे स्पेशल एज्युकेटरसाठी, किंवा D.Ed in special education locomotor and neurological disorder recognised by Rehabilitation Council of India. Okay, open कॅटेगरीसाठी एक जागा आहे. 28,000 रुपये पर मंथ तुम्हाला या स्पेशल एज्युकेटर या पदाकरिता दिलं जाणार आहे. नंतरचं जे काही पद आहे ॲडिओलॉजिस्ट हे पद आहे. त्यासाठी डिग्री इन ॲडिओलॉजी तुमचे असणे आवश्यक असणार आहे. SC प्रवर्गातील उमेदवारांकरिता ही जागा आहे. 25,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन असेल. नंतरचे जे काही महत्त्वाचं पद आहे, बरेचसे उमेदवार staff nurse आहेत या पदासाठी कधी जागा येतील हे विचारत असतात. तर पहा, staff nurse या पदाकरिता एकूण 52 जागा आहेत. GNM किंवा BSc nursing candidate या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात आणि त्यांच्याकडे महाराष्ट्र nursing काउन्सिलचं रजिस्ट्रेशन आवश्यक असणार आहे. त्यासाठी कॅटेगरी वाईज जागा पहा, SCसाठी 7 आहे, STसाठी 11, VJAसाठी 3, NTDसाठी 3, SBCसाठी 4, OBCसाठी 13 जागा, SEBCसाठी 4, EWSसाठी 4 जागा आणि ओपनसाठी 3 जागा, अशा टोटल 52 जागासाठी staff nurse हे पद भरलं जात आहे. 20,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिलं जात आहे. नंतरचे काही पद आहे समुपदेशक. ओके, सो त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता MSW तुमचं असणं आवश्यक असणार आहे. 20,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन असेल. नंतरचे जे काही पद आहे अकाउंटंट, ब्लॉक अकाउंटंट किंवा अकाउंटंट हे पद आहे. त्यासाठी 18,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन असेल. आवश्यक शैक्षणिक अर्हता BCom with having Tally ERP 9 certification असणे तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे अकाउंटंट या पदासाठी. नंतर तालुका समूह संघटक, ब्लॉक कम्युनिटी मॅनेजर हे पद आहे. त्यासाठी any graduate candidate student apply करू शकतात. फक्त अट आहे त्यांच्याकडे टायपिंग स्किल जे आहे ते अत्यावश्यक असणार आहे. मराठी 30 आणि इंग्लिश 40 हे आवश्यक असेल आणि दुसरं MSIT देखील या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. ST प्रवर्गासाठी ही जागा आहे. 18,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन असेल. ओके, नंतर सांख्यिकी सहाय्यक हे पद आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ हे देखील पद आहे. यामध्ये lab technician, blood bank technician हे असेल. नंतर औषध निर्माता अर्थात फार्मासिस्टच्या देखील 3 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. 17,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन असेल. एक्स रे टेक्निशियन हे पद आहे. डेंटल हायजेनिस्ट हे देखील पद आहे. डेंटल टेक्निशियन हे पद आहे. CLMC technician हे पद आहे. ऑप्थॅल्मिक जे ऑफिसर असतात त्यांचं देखील या ठिकाणी पद आहे.
ओके, सो तुम्ही ज्या तुमच्या एज्युकेशननुसार फुलफिल होताल त्या पदाकरिता या ठिकाणी तुम्हाला अर्ज दाखल करायचा आहे. ओके, मलेरिया तांत्रिक पर्यवेक्षक हे देखील पद आहे. एनी ग्रॅज्युएट कॅन्डिडेट या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. Graduate with biological stream, sorry biological स्ट्रीममधून ज्या उमेदवारांनी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे मलेरिया तांत्रिक पर्यवेक्षक या पदासाठी अर्ज दाखल करू शकतात. नंतरचे जे काही पद आहे पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट. ओके, तब्बल 10 जागा या ठिकाणी पब्लिक हेल्थ स्पेशालिस्टच्या भरण्यात येत आहेत. Any medical graduate candidate who having MPH, MHA, MBA in health ज्यांच्याकडे असेल त्यांनी अर्ज दाखल करू शकतात. 35,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन असेल. staff nurse शहरी आरोग्यवर्धिनी केंद्र यासाठी देखील सेम पात्रता असेल, GNM किंवा BSc nursing. Okay, 5 जागा आहेत. आरोग्यसेवक पुरुषच्या देखील जागा आहेत, 12 जागा आहेत. त्यासाठी तुमच्याकडे आवश्यक शैक्षणिक अर्हता पहा, 12वी सायन्स तुमचे असणे आवश्यक आहे, plus paramedical basic training course किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर चे जे काही कोर्स आहे ते तुम्ही कंप्लीट केलेलं असणं आवश्यक असणार आहे. 18,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन असेल. तर हे काही महत्त्वपूर्ण पद आहे, त्यासाठी तुम्हाला अर्ज सादर करण्याकरिता गुगल फॉर्म भरायचा आहे. तुमची नियुक्ती जी आहेत विद्यार्थी मित्रांनो 11 महिने 29 दिवसांकरिता असणार आहे. ओके, ऑनलाईन गुगल फॉर्मची लिंक जी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा फॉर्म जो आहे तो फिलअप करून घ्यायचा आहे. आता ऑनलाईन अर्ज दाखल करण्याकरिता तुम्हाला दिनांक 9 जानेवारी 2026 ते दिनांक 20 जानेवारी 2026 पर्यंत वेळ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. नंतर ही लिंक जी आहे ते बंद केली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. ऑफलाईन किंवा पोस्टाने जर तुम्ही अर्ज दाखल केला तर तुमचा अर्ज या ठिकाणी स्वीकारला जाणार नाही असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे फक्त गुगल फॉर्म लिंकवरतीच क्लिक करून तुम्ही ऑनलाईन अर्ज जो आहे तो फिलअप करायचा आहे. ओके, आता तुमचं सिलेक्शन कशा पद्धतीने असेल पहा. पदासाठी आवश्यक क्वालिफाईंग एक्झाम मधील गुण म्हणजे अंतिम वर्ष सेमिस्टरच्या गुणांच्या आधारे असेल. 50 गुणांपैकी तुम्हाला या ठिकाणी वेटेज असेल. जर तुम्हाला 60% गुण असतील तर 50च्या हिशोबाने या ठिकाणी प्रोपोर्शन घेण्यात येईल, म्हणजे 60 × 50 डिवाइड बाय 100 केलं जाईल आणि जे काही तुम्हाला गुण मिळतील, जे 30 पैकी जे गुण असेल ते तुम्हाला या ठिकाणी दिले जातील. नंतर पदाकरिता आवश्यक शैक्षणिक अर्हतेपेक्षा अधिक जर तुमचं शिक्षण झालेलं असेल तर त्यासाठी अधिकतम 20 गुणांचं रेशो या ठिकाणी घेऊन तुम्हाला मार्क जे आहे ते दिले जातील. संबंधित पदाशी निगडीत जर तुमच्याकडे अनुभव असेल एका वर्षाचं तर 6 गुण तुम्हाला दिले जातील आणि जास्तीत जास्त 30 गुण असेल. जर तुम्हाला 2 वर्ष अनुभव असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी मार्क्स जे आहे ते 30 गुणांपैकी दिले जाणार आहे. टोटल 100 गुण असणार आहे. ओके, या आधारे तुमचं मेरिट जे आहे ते लागणार आहे. ओके, यावरूनच तुमचं सिलेक्शन जे आहे ते होणार आहे. आणि उमेदवारांनी अर्ज सादर करताना भरती शुल्क जो आहे तो 100 रुपये तुम्हाला पे करावं लागणार आहे, जे की ऑनलाईन असणार आहे. इंटरनेट बँकिंग किंवा फोनपे, गुगल पे इत्यादीद्वारे तुम्ही हा 100 रुपये चलन जो आहे तो भरू शकता. ओके, तर हे काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आता ऑनलाईन चलन भरण्याकरिता या ठिकाणी तुम्हाला अकाउंट नंबर देण्यात आलेला आहे, IFSC code आहे आणि State Bank of India Gadchiroli he branch असणार आहे. यावरती तुम्ही ऑनलाईन पेमेंट जे आहे ते करायचं आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो. या व्यतिरिक्त तुमचे काही जर प्रश्न असतील या पदभरती रिलेटेड तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. ओके, भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.